आणि त्याचमुळे हा राग जो आहे तो एकनाथ शिंदेना आलाय आणि त्यामुळे ते आजच्या बैठकीला आले नाहीत, असं एक बातमी समोर आली आहे.
त्यांच्या अनुपस्थितीची चर्चा आहे.
नेमकं काय?
नाही, मला वाटतं की बघा, एकनाथजी, मी, देवेंद्रजी कालपर्यंत आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याशी बोलत होतो. असं कुठेही नाही की वरिष्ठ नेतृत्वाने त्या ठिकाणी लक्ष टाकलं नाही. वरिष्ठ नेतृत्वाने लक्ष टाकलं. पंधरा ठिकाणी युती झाली आहे, चौदा ठिकाणी त्या ठिकाणी युती झाली नाही, पण मुंबई, नागपूर मोठ्या ठिकाणी त्या ठिकाणी युती झालेली आहे. त्यामुळं मला वाटत नाही की एकनाथजी आज त्याच्यामुळं नाही आले, हा चुकीचा अर्थ आहे. कल्याण डोंबिवली युती झाली आहे, ठाण्यामध्ये आहेत, मुंबईमध्ये आहेत, महत्त्वाच्या शहरात, पुण्यामध्ये आज बघा. माझं म्हणणं एवढंच आहे की आजच्या बैठकीत आजच्या एकनाथजी न येण्याचा या युतीचा काही संबंध नाही. माननीय स्वतः एकनाथजी शिंदेसाहेब प्रत्येक युतीच्या बैठकीत इन्व्हॉल्व झाले होते. काही ठिकाणी आम्ही आता संभाजीनगरला मी स्वतः मी स्वतः या ठिकाणी संजय शिरसाटच्या घरी जाऊन बसलो होतो, नाही जमलं. नंतर नंतर परभणीमध्ये आम्ही चर्चा केली, प्रत्येक ठिकाणी चर्चा केली. अमरावतीमध्ये शेवटच्या स्टेजला युती तुटली, अकोल्याला असंच झालं. त्यामुळं काही ठिकाणी असं नाही आहे की आम्ही प्रयत्न नाही केला. आम्ही शंभर टक्के युती व्हावी हाच प्रयत्न केला आहे. एकनाथजींनी केला, आम्ही केला, देवेंद्रजींनी केला. आणि त्यामुळं काही ठिकाणी तिथल्या लोकल लोकल त्या ठिकाणी वादविवादामुळे, म्हणजे शिवसेनेचे कार्यकर्ते असतील की भाजपचे असतील, लोकल वादविवादामुळे काही ठिकाणी झाल्या नाही, ते मात्र खरं आहे.
पण मंत्री प्रताप सरनाईक प्रताप सरनाईक म्हणतायत की मीरा भाईंदरमध्ये आमची फसवणूक झाली,
प्रताप सरनाईक म्हणतात की फसवणूक केली आहे करून,
सरनाईक म्हणतात भाजपनं आमची फसवणूक केली आहे.
भाजपने फसवणूक केली, असं ते आता
फसवणूक केली. शिरसाट पण तसंच बोलले
मला आता
जस्ट बोलून गेले तिथे.
होते.
मीरा नाही, शिरसाट साहेबाकडे मी स्वतः येऊन आलो, त्यांच्या घरी गेलो. नंतर मात्र मी नागपूरला आल्यानंतर मग आमचे अतुल सावेजी चर्चा करत होते, पुढं त्या ठिकाणी फार टीक फार चर्चा पुढं गेली नाही.
प्रेम गेले ना सर? कॅबिनेट बैठक झालेली आहे, आपल्या विभागाचा एक महत्वाचा निर्णय झालेला आहे, काय सांगाल?
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये चिखलदरा येथील अंबादेवी देवस्थानाच्या विकासाकरता, तीर्थक्षेत्र विकासाकरता पंधरा हजार स्क्वेअर मीटर जागा ही वर्ग दोन म्हणजे देवस्थानाच्या समो समोरील जे काही तिथे भक्त येतात त्याच्या मूलभूत सुविधेकरता आज आपण मंत्रिमंडळाने दिलेली आहे. सोबतच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हरेगाव मळा येथे शेतकऱ्याच्या जे मका आहे, जे मक्याच्या आधारावर शेतकरी जे मका पिकवतील त्याच्या आधारावर एक हायड्रोजन गॅस प्रकल्प याकरताही जागा मागणी होती. त्याच्याही प्रस्तावाला मंत्रिमंडळाची उपसमिती करून या प्रस्तावाची छाननी करून पुढच्या काळामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा मका संपूर्ण अहिल्यानगर आणि उत्तर Maharashtra तील मराठवाड्यातील मका उत्पादक शेतकऱ्यांना मक्याचं मोठ्या प्रमाणात उत्पादन व्हावं याकरता जो एक मोठा प्रकल्प दोन हजार एकर जागेत येतो आहे, त्या प्रकल्पाची उपसमिती तयार करण्यात आली. या प्रकल्पाने संपूर्ण आमच्या शेती महामंडळाच्या जागेवर असलेल्या या प्रकल्पाच्या माध्यमातून संपूर्ण उत्तर Maharashtra च्या शेतकऱ्यांना एक मोठा उद्योग किंवा त्यांच्या मक्याच्या उत्पादनाला मोठी बाजारपेठ किंवा उद्योगाच्या माध्यमातून एक त्या ठिकाणी नवीन या ठिकाणी इंडस्ट्री येत आहे. त्या इंडस्ट्रीच्या डेव्हलपमेंटची चर्चा आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाली.
कालच सर आपण पाहिलं असेल की अ, महापालिकांचा अर्ज दाखल करण्याची मुदत होती आणि आज सुद्धा छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांचा जो रोष आहे तो व्यक्त होताना पाहायला मिळतोय. मंत्री सावेंच्या गाडीला घेराव देखील घालण्यात आला. सातत्यानं आक्रोश व्यक्त केला जातोय. काल कार्यकर्त्यांनी उपोषणाचा इशाराही दिला. पुण्यात प्रकार घडले, औरंगाबादला, संभाजीनगरलाच घडले, नाशिकला देखील हा प्रकार घडला.
बऱ्याच बऱ्या बऱ्याच ठिकाणी अशा पद्धतीने ही नाराजी दिसून येते.
भाजप ही नाराजी कशा प्रकारे थोपवणार आहे?
नाही, असं आहे की सोळा सोळाशे अर्ज आले आहेत, जागा एकशे त्रेपन्न,
हम्म.
नाशिकमध्ये एकशे बावीस जागा आहे, अर्ज आले सातशे.
हम्म.
त्यामुळं कार्यकर्त्याची थोडी नाराजी झाली आहे. संभाजीनगरला मी स्वतः होतो, त्या ठिकाणी साडेचारशे अर्ज आले आहेत, सॉरी पाचशे एकसष्ट अर्ज आले आहेत, पाचशे एकसष्ट.
हम्म.
आता आपण सीट देऊ शकतो एक, मागितल्या वीस लोकांनी, त्यामध्ये काही कार्यकर्त्याची नाराजी आहे, पण मला विश्वास आहे की कार्यकर्ते पक्षाची भूमिका समजून घेतील, पक्षाचा पक्षादेश समजून घेतील आणि निश्चितपणे थोडं त्या ठिकाणी जागा कमी, कार्यकर्ते खूप जास्त आहे आणि त्यामुळं काही त्या ठिकाणी वातावरण थोडं खराब झालं होतं, पण मात्र आता त्यामध्ये आम्ही ते शांत करू.
पण सर नाशिकमध्ये तर जिल्हाध्यक्षांच्या गाडीचा पाठलाग करावा लागला.
मा- मात्र एक आरोप खूप राहतोय की बाहेरून आलेल्यांना उमेदवारी आहे ती लगेच दिली जाते, त्यामुळे कुठेतरी हा मोठ्या प्रमाणात आरोप होताना पाहायला मिळतो.
नाही, काही ठिकाणी आम्ही कधीच जिंकू शकत नाही, काही ठिकाणी कधीच जिंकलो नाही. आता नाशिकमध्ये अठरा वीस वॉर्ड असे आहेत ज्या ठिकाणी कधीच भाजपा जिंकली नाही आहे. ज्या ठिकाणी आम्ही जिंकत नाही आहे त्या ठिकाणी एकावन्न टक्केची लढाई जिंकण्याकरता काही पक्षप्रवेश करावे लागले. शेवटी जो जीता वो सिकंदर. आणि त्यामुळं ज्या ठिकाणी भाजपाचा ओरिजिनल कार्यकर्ता जिंकू शकतो त्या ठिकाणी मात्र कुठेही पक् असे प्रयोग झाले नाही किंवा असं आपण कुठेही केलं नाही.
हम्म.
ज्या ठिकाणी मात्र थोडं आम्ही कमी आहोत त्या ठिकाणी मात्र ॲडिशन केलेले आहेत, त्यामुळं काही नवीन उमेदवाराला सीट गेल्या आहेत.
अ, सर अनेक
परंतु सर नाशिकमध्ये जो प्रकार घडला, जिल्हाध्यक्षांच्या गाडीचा पाठलाग कार्यकर्ते करतायत, नंतर फार्म हाऊसमध्ये घुसून गेट तोडून आतमध्ये जातायत, हे कुठेतरी अतिरंजित होतंय असं वाटत नाही का तुम्हाला?
नक्कीच नाशिकची घटना, संभाजीनगरची घटना ही नोंद घेण्यालायकच आहे. पक्षाने नोंद घेतलेली आहे.
आता चंद्रपूरमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती झाली होती, तिथेही पक्षाने नोंद घेतलेली आहे. त्यामुळं आत्ता कार्यकर्त्यांना आमच्या सूचना आहेत की आता जे काही झालं आहे त्यातनं बाहेर निघून आता आपल्याला एक संघपणे या ठिकाणी लढून महानगरपालिकेमध्ये यश मिळवायचं आहे. शेवटी निवडणुकीचं तिकीट वाटप करताना कमी जास्त झालं आहे, ते आता आपण दुरुस्त करू.
सर, Maharashtra त राज्यभर महायुती म्हणून या सगळ्या
सर, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये तीन नगरसेवक भाजपचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. हा ट्रेलर म्हणायचा का?
धुळ्यामध्ये एक आणि कल्याण डोंबिवलीमध्ये दोन, तीन नगरसेवक निवडून आलेले आहे.
तीन तीन डोंबिवलीमध्ये तीन
चार झाले आता सर. डोंबिवलीत आता तीन झाले सर.
डोंबिवलीला तीन झाले आहेत, त्यामुळं चार नगरसेवक, त्यांचं मी अभिनंदन करतो.
डोंबिवलीमध्ये तीन झाले. हां.
आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये, आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी हे यश आम्हाला मिळालेलं आहे आणि ही आता सुरुवात झालेली आहे. मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल, Maharashtra आचं जे काही जनतेचं आम्हाला समर्थन मिळतं आहे, जनता आमच्याकडे त्या ठिकाणी आमच्या सरकारवर विश्वास ठेवून आहे. डबल इंजिन सरकारच आमच्या शहराचा विकास करू शकतं. मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, हेच सरकार नागरी भागाचा विकास करू शकतं, महानगरपालिका क्षेत्राला मूलभूत सुविधा देऊ शकतं. जनतेचा विश्वास भाजपा महायुतीवर आहे आणि त्यामुळे निकाल काय येणार आहे तर दोन तृतीयांश बहुमताने मुंबईसह Maharashtra आणि एक्कावन्न टक्केच्या वर नगरसेवक Maharashtra मध्ये निवडून येतील. एक्कावन्न टक्केच्या वर मतं आम्हाला मिळतील, मला विश्वास आहे.
सर, हा योगायोग म्हणायचा का?
सर राज्यभरातल्या ज्या महापालिकाच्या
कारण तीन महिला उमेदवार तुमच्या निवडून आल्यात. देवा भाऊ तुम्ही सारखं कॅम्पेन करताय, रवी दादा तुमचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या मतदारसंघातल्या त्यांच्या कल्याण डोंबिवली महापालिकेतले तीन महिला नगरसेविका आहेत. लाडक्या बहीण सोबत आहेत का भाजपच्या मतदार?
Maharashtra तल्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सर्व आमच्यासोबत आहेत, शेतकरी सोबत आहे आणि जनतेचा विश्वास आहे. आणि जनता आता टोमण्याच्या राजकारणावर, टोमण्यावर विश्वास ठेवत नाही, आता जनता विकासावर विश्वास ठेवतं. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांचं विकसित Maharashtra आचा जो संकल्प त्यांनी केला आहे, या संकल्पाला साथ देण्याकरता जनतेने, मतदारांनी आता आमच्यावर विश्वास केलेला आहे. निश्चितपणे जनतेचा आणि मतदाराचा विश्वास आम्ही पुढे नेऊ आणि मला वाटतं की निकालाच्या दिवशी हा प्रचंड मोठा विजय आपल्याला दिसेल. Maharashtra त भाजपा महायुती प्रचंड प्रचंड शक्तीने आतापर्यंत Maharashtra मध्ये भाजपाला जेवढं मोठं बहुमत मिळालं नाही त्यापेक्षा मोठं बहुमत यावेळी मिळेल.
सर सर राज्यातल्या ज्या महापालिका निवडणुका होत आहेत त्या ठिकाणी भाजप आणि शिवसेनेची युती होईल असं सांगण्यात आलं होतं, परंतु अनेक ठिकाणी युती तुटलेली आहे. वेगवेगळे दो तुम्ही दोन्ही पक्ष लढताय.